मी नीट परीक्षेसंदर्भात बोलण्यासाठी आपल्यासमोर आलेलो आहे. म्हणून सर्वांचं या महत्त्वाच्या चर्चेबद्दल, शैक्षणिक चर्चा आहे, महत्त्वाची चर्चा आहे. जे जे मुलं 10वी झालेली आहे, जे जे मुलं 12वी झालेली आहेत, 10वीवाल्यांना नंतर या संकटाला तोंड द्यावं लागेल आणि जे 12वी आत्ता झालेत आणि ज्यांना नीट परीक्षा क्रॅक करायचे त्यांच्यासाठी अत्यंत भयानक ही परिस्थिती आहे की नीट परीक्षेमध्ये जो काही घोटाळा झालेला आहे, सरकार गांभीर्यानं या नीट परीक्षेच्या घोटाळ्याकडं पाहायला तयार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, केंद्र सरकारच आणि केंद्राचे शिक्षण मंत्री अर्थात नेते हे त्यांच्या कुठल्याही म्हणजे सोशल मीडिया हँडलवर किंवा ते स्वतःही व्यक्तिशः कुठेही बोलायला तयार नाहीत. ही अत्यंत भयानक आणि विदारक परिस्थिती असेल तर इथं 100% घोटाळा, भ्रष्टाचार झालेला आहे. आणि नीटची परीक्षेची कन्सेप्ट काय असते, ती कशी राबवली जाते आणि ती किती मार्काची असते, ह्या दोन चार मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची. म्हणून माझी एवढीच विनंती आहे की नीटच्या परीक्षेसंदर्भात मी आपल्यासमोर भूमिका मांडतोय. प्लीज फक्त शेअर करा जास्तीत जास्त. जे मुलं शिक्षण घेत आहेत किंवा जे आईबाप आपल्या मुलांना चांगलं शिक्षण, डॉक्टर, इंजिनियर पोरांना करायचंय याची स्वप्न बघतायत, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ कृपया पाठवा, एवढी माझी माफक अपेक्षा. मी कधी असं म्हणत नाही, परंतु हा विद्यार्थ्यांचा विषय आहे आणि विद्यार्थ्यांच्या विषयासाठी तुम्ही आम्ही जर आत्ता नाही बोललो, तुमचेही पोरं बाळं मोठे होणार आहेत किंवा मोठे असतील तर त्यांना या संकटांना तोंड द्यावं लागेल. म्हणून जास्तीत जास्त शेअर करा आणि वाटलं तुम्हाला आपण कनेक्ट राहावं तर सबस्क्राईब करायला, फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, 720 मार्काची नीटची परीक्षा असते. MBBSमध्ये सरकारी कोट्यातून किंवा मग इतर महाविद्यालयांमध्ये जर चांगले मार्क्स पडले, त्यांनी जर 720 क्रॅक केलं म्हणजे 700पर्यंत गेला, 710पर्यंत गेला, जे काही मेरिट असतं त्या पद्धतीनं नुसतं 10पर्यंत नाही तर ते एकदम 17, 18, 19पर्यंत जाऊ शकतात. पण तो देशात एखाद दुसरा असतो. पण यावर्षी मात्र नीटची जी म्हणजे ती एज्युकेशन सिस्टीम आहे, बॉडी आहे, त्यांनी याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. शेकडो मुलं 720 पैकी 720 अर्थात 100% गुण घेऊन पास झाले. सगळे श्रीमंताचे आणि धनदांडग्याची मुलं आहेत. मग गोरगरिबांच्या पोरांनी चांगलं शिक्षण घेऊन किंवा भरपूर अभ्यास करून, कष्ट करून जर त्याला तिथं यश मिळवायचं असेल, तर ही जर यंत्रणा यश मिळवून देणार नसेल किंवा देऊ देत नसेल, तर तुम्हाला आम्हाला राग येणार आहे की नाही? आणि राग जर येत नसेल तर तुमच्या माझ्यासारखे दुर्दैवी किंवा कपाळ करंटे दुसरे कोणीच असणार नाही. माझा मुलगा किंवा माझी मुलगी लहान आहेत अजून, काय ते लगेच नीटच्या परीक्षेसाठी नाहीत. त्याच्यामुळं मला माझ्याजवळचं कुणी आहे म्हणण्यापेक्षा आपण एक चळवळीतले कार्यकर्ते आहोत, हितचिंतक आहोत. जर आपली मराठा बहुजनांची मुलं जर त्या मेडिकल किंवा त्या वेगळ्या वेगळ्या फील्डमध्ये नाही गेली तर कधी सुधारणार पिढ्या, कधी त्याच्यावर विचार करणार? पण मी आत्ता एक तुम्हाला खळबळजनक गोष्ट सांगणार आहे आणि ती गोष्ट तुम्ही समजून पण घेतली पाहिजे, कारण शिक्षणाच्या या बाजारीकरणामध्ये सगळ्या आमदार खासदारांच्या आणि नेत्यांच्या शिक्षण संस्था असल्यामुळं अक्षरशः भोंगळा कारभार या शिक्षण व्यवस्थेमध्ये सुरू आहे आणि कुणीही याच्यावर बोलायला तयार नाही. जाणीवपूर्वक हे सगळं कांड करतायत आणि आम्हाला राग येत नाही किंवा आम्ही याच्यावर बोलत नाही. म्हणून मी सुरुवातीला म्हणलं की तुम्ही जास्तीत जास्त शेअर याच्यासाठी करा. जेवढे जेवढे तुमच्या आसपास म्हणजे महाविद्यालयात मुलं असतील किंवा मुली असतील, प्रत्येकजण इंस्टाग्रामला असतो, यूट्यूबला असतो किंवा माझ्या फेसबुक पेजवर जा तुम्ही, संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र, किंवा माझं जे यूट्यूबचं संतोष शिंदे ऑफिशियल प्रमुख चॅनल आहे किंवा इंस्टाग्राम संतोष शिंदे ऑफिशियल असेल, इथं का जॉईन करा किंवा शेअर करा म्हणतोय, त्याची दोन महत्त्वाची कारणं आहेत. आणि जो घोटाळा केंद्र सरकारच्या, बघा ना, देशाचे शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान आहेत आणि त्यांच्याच अंतर्गत हा मेडिकलचा विषय येतो किंवा नीटचा विषय येतो. साहेब, शपथविधी तर घेतला, परंतु गेल्या 8-10 दिवसामध्ये चकार शब्द ह्या सरकारमधल्या लोकांनी कुणी बी घेतलेला नाही. मी साधं ट्विटर हँडल, म्हणजे मी ट्विटरवर जुना आहे, परंतु मी कधी जास्त वापरत नाही. मला ते काय लोक प्रतिसाद तेवढा म्हणावा असा त्याच्यावर मिळत नाही, म्हणून मी सहज दुसऱ्याचं चेक केलं, धर्मेंद्र प्रधानांचं, देशाच्या शिक्षण मंत्र्याचं. मोदींच्या अभिनंदनाशिवाय मोदींच्या 3.0 यश मिळवलंय आणि तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झालेत, मोदी साहेब लय भारी आहेत आणि मोदी साहेब असेत, या कौतुकाशिवाय नीटच्या परीक्षेबद्दल चकार शब्द नाही. का हो, तुम्ही देशाचं प्रमुख पद आहे, नीटची एक्झाम देशस्तरावर घेतली जाते, 720 मार्काची आहे आणि शेकडो मुलं लोक विद्यार्थ्यांनीच आक्षेप घेतलाय की एवढी मुलं 100 पैकी 100% कशी काय ह्यांनी मार्क घेतले. आणि दुसरं, मान्य सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलेत आणि देशाचे म्हणजे हे शिक्षण मंत्री काहीच बोलत नाहीत.
म्हणजे ही माणसं फक्त राजकीय पुढारी किंवा ह्यांना जे काही वाटून द्यायचं एकमेका पक्षांना तेवढाच ह्यांचा धंदा आहे का? ह्यांना लोकांच्या शिक्षणाबद्दल किंवा त्या क्वालिटीबद्दल खरंच काही देणं घेणं नाही का? ह्यांना काही त्याच्यावर बोलायचं नाही का किंवा काही करायचं नाही का? म्हणून मी म्हणतोय की ही जर अशी सिस्टीम एवढी म्हणजे भयानक असेल तर म्हणजे काय बोलायचं या सगळ्या लोकांबद्दल? म्हणजे आज गरज कुणाला आहे? त्या मुलांना आहे ज्यांना नीटच्या परीक्षेमध्ये पास व्हायचं आहे. आणि मेडिकललाच आपली मुलं जाणार नसतील, वंचित राहणार असतील किंवा त्यांना सरकारमधलीच ही माणसं संधी देणार असतील आणि UP Bihari जर आमच्या इथल्या जागा बळकवणार असतील तर मग काय आपण काय दुसऱ्या राज्यात जाऊन शिक्षण घ्यायचं का? बरं, ते शिक्षण 1-1 कोटी 80-80 लाख रुपये ॲडमिशन लागतं, एक वर्षाचं सांगतोय मी. आणि मग ही जर परिस्थिती असेल, इतका जर होपलेसपणा सिस्टीममध्ये असेल तर राग कुणाला येणार नसेल तर याच्यापेक्षा दुर्दैव पण दुसरं काही असू शकत नाही. म्हणून मला एवढं म्हणायचं आहे, मी त्या ट्विटर हँडलवर ज्यावेळेस बघितलं धर्मेंद्र प्रधानाच्या, त्यांना फक्त मोदी प्रेमापोटी आणि मोदी कसे ग्रेट आहेत याच्या पुढे काय दिसत नाही. आणि मोदी साहेब फक्त दिखावा करण्यासाठी, जुमलेबाजी करण्यासाठी ज्या मुलांच्या करिअर गायडन्सबद्दल, मन की बात बद्दल बोलतात, नीटच्या परीक्षेबद्दल मोदींना बोलायला वेळ नाही. मन की बात बद्दल बोलू शकतात किंवा अजून कुठलं एखादे प्रत्येक इलेक्शनला नवीन इव्हेंट करू शकतात. चौकीदार हे अगोदर विषय काढला, मैं भी चौकीदार, नंतर छत्रपतींचा आशीर्वाद, चला देऊ मोदींना साथ, आत्ता म्हणले नाही नाही मोदी की गॅरंटी. हे जे वेगळे वेगळे इव्हेंट करतात तरी पण त्याच्यात यश मिळत नाही. याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते? म्हणून मला या विषयावर बोलायचं होतं, म्हणून मी आपल्यासमोर आलो. नीटच्या परीक्षेमध्ये सरकार पुरस्कृत घोटाळा आहे नाही मला माहीत नाही, परंतु संशय तसाच आहे. देशाचे प्रधानमंत्री देशातून आता बाहेर कुठेतरी गेले दौऱ्याला, परंतु ते पण याच्यावर काय बोलले नाहीत. मी अगोदरच म्हणलं, शपथविधीच्या अगोदर 2 दिवस पुढे ढकला. तुम्ही पाहिलंच असेल म्हणजे फेसबुकला किंवा यूट्यूबला, इंस्टाग्रामवर सुद्धा, की मी स्पष्ट मागणी केली की देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या शपथविधीमध्ये वेळ घालवण्यापेक्षा विद्यार्थ्यांच्या त्या सगळ्या एकंदरीत लक्षात घ्या, ह्या नीटच्या परीक्षेमध्ये जर घोटाळा असेल, विद्यार्थीच जर सुप्रीम कोर्टापर्यंत गेले असतील, विषय गंभीर आहे आणि तो सोडवला पाहिजे. आणि जर तुमचेच हात ओले झाले असतील तर मात्र या सगळ्यांची CBI किंवा SIT मार्फत चौकशी करून सगळ्यांचा भांडाफोड झाला पाहिजे. आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल किंवा विद्यार्थ्यांनी रस्त्यावर उतरावं आणि अख्ख्या देशाचं किंवा राज्याचं लक्ष याच्यावर वेधून जर तुम्ही आम्ही आज लढलो नाही तर उद्याच्या पिढ्या ह्या बाद होतील आणि त्यांना ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांनाच प्रवेश मिळतील, बाकीच्यांनी फक्त चकरा मारायच्या. हे जर होणार असेल तर वाईट आहे. नीटच्या परीक्षेबद्दल आपण सगळे एकत्र येऊया. लक्षात आलं असेल, पटलं असेल तर कमेंट करा, मी स्वतः संपर्क करेल. धन्यवाद.
पटलं तर जास्तीत जास्त शेअर करा.